प्रकरण एक, अजामिळाचा मृत्यूपंथावरील अनुभव. पहिला अध्याय, मनुष्य व पशु यातील अंतर. शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना म्हणाले, कान्यकुब्ज, भारतातील सध्याचे कनोज नामक राज्यामध्ये अजामिळ नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याने एका वेश्येशी विवाह केला होता आणि अशा निम्न स्तरातील स्त्रीसंगाने पुढे त्याचे ब्राह्मणत्व नष्ट झाले. लोकांचे अपहरण करणे, जुगार खेळण्यामध्ये फसविणे, अफरातफर करणे, प्रसंगी लुबाडणे अशा प्रकारची नीच कृत्य तो करू लागला आणि हाच त्याच्या कुटुंबाच्या पालनपोषणाचा व्यवसाय झाला. श्रीमद भागवत सहा पूर्णांक एक पूर्णांक एकवीस बावीस. कर्माचा नियम. अजामिळाचा जन्म श्रेष्ठ अशा ब्राह्मण कुळात झाला होता. लहानपणापासून त्याने धर्मनियमांचे कठोरपणे पालन केले होते. मांसाहार, जुगार, मद्यपान, व्याभिचार अशा गोष्टींचा त्याला स्पर्शही झालेला नव्हता. परंतु एका वेश्येच्या प्रेमात तो आपले सद्गुण गमावून बसला. जो वरील गोष्टींचा त्याग करीत नाही तो तात्काळ अनेक पापकृत्ये करू लागतो. हे नियम आपल्याला मानव स्तरावर ठेवीत असतात आणि अशा नियमांचा भंग केल्याने आपण मोह किंवा मायेच्या जंजाळात पडतो. आपल्याला जर आध्यात्मिक प्रगती करावयाची असेल तर या नियामक तत्वांचे पालन करून मागील जन्म आणि या जन्मातील चुका आपण सुधारू शकतो. पापकृत्यांचे क्षालन करून पुण्यकर्मे करीत असलेल्या व्यक्तीलाच पूर्णपणे भगवत साक्षात्कार होऊ शकतो. पापकृत्ये करणारे आणि मित्रपरिवार, समाज आणि कुटुंबियांप्रती भौतिक आसक्ती ठेवणारे तसेच शारीरिक सुखसोयींवर अत्यधिक आसक्त असणाऱ्यांना आध्यात्मिक साक्षात्कार होणे शक्य नाही. परस्त्री संबंधाने सर्व ब्राह्मणी गुण नष्ट होतात. एका वेश्येच्या संगाने अजामिळाने सर्व नियमांचा त्याग केला. तो ठग, लुटेरा झाला. अप्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या व्यक्तीला शासन होतेच. एखादा जरी राजा किंवा सरकारच्या नियमांपासून वाचू शकला तरी तो भगवंतांच्या नियमांपासून वाचू शकणार नाही. भौतिकवादी मनुष्य समजतो, मी भगवंतांना फसवीत आहे आणि इंद्रिय तृप्तीसाठी कोणत्याही कृत्याने मी माझी इंद्रिय तृप्ती चालू ठेवू शकतो. परंतु शास्त्र सांगते की असे लोक अंततः दुःखे भोगून स्वतःलाच फसवीत आहेत, कारण ते पुन्हा नवीन शरीर धारण करून क्लेश भोगतात. ब्राह्मण कुळात जन्मलेला मनुष्य शास्त्रांच्या वचनावर पूर्ण श्रद्धा ठेवणारा, आध्यात्मिक जीवन आणि त्याच्या व्यावहारिक पालनाबद्दल जाणणारा, सत्यवचनी आणि स्वतःवर पूर्णपणे नियंत्रण ठेवणारा असला पाहिजे.
शास्त्र नियमांचे पालन न करणाऱ्याचे पतन निश्चित आहे. विश्वातील सर्व साधू ऋषींनी मार्गदर्शन केले आहे आणि ते सर्व लिखित स्वरूपात शास्त्रांमध्ये आहे. परंतु मूर्ख लबाडांनी शास्त्रांवर भाष्य लिहून सामान्य जनतेला मार्गभ्रष्ट केले आहे. आज कित्येकांनी भगवद्गीतेवर नाना प्रकारे आपली भाष्य लिहिली आहेत आणि निष्पाप सामान्य लोकांनी अधिकृत शास्त्रे म्हणून त्यांचा स्वीकार केला आहे. त्यापैकी एक भाष्यकार म्हणतो की कुरुक्षेत्र म्हणजे आपले भौतिक शरीर आहे आणि पाच पांडव म्हणजे आपली पाच इंद्रिय आहेत. हे योग्य स्पष्टीकरण नाही. जर हाच मुद्दा त्याला समजला नाही तर तो भगवद्गीता कशी काय समजाविणार? असे भाष्य निरर्थक आहे. भगवत ज्ञान समजून घेण्यासाठी प्रमाणित आध्यात्मिक गुरुला शरण जाऊन त्याच्याकडून भगवद्गीतेचे श्रवण करणे जरुरीचे आहे. आपण महान आचार्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण केले पाहिजे. त्याने आपण लाभान्वित होऊ. आपण कधीही शास्त्रांवर तर्क करू नये. त्याऐवजी वैदिक पद्धतीनुसार महान आचार्यांच्या तत्वांचा स्वीकार करावा. मनुष्याने अधिकृत गुरुकडे जाऊन नम्रपणे त्यांना प्रश्न विचारावे. परमसत्याचे स्पष्टीकरण शास्त्रांमध्ये आहे आणि आध्यात्मिक गुरु किंवा साधू या शास्त्रांना समजावून सांगतात. अशा साक्षात्कारी अधिकृत गुरुच्या वचनांचा केवळ स्वीकार करावा. शास्त्रांवर टीका करण्याची काहीच आवश्यकता नाही. श्रीमद भागवतात सांगितले आहे की भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत एखाद्या लहान मुलाने भूछत्र उचलल्याप्रमाणे उचलला. भगवंतांनी इतक्या सहजगत्या ते कार्य केले, परंतु लोकांना ते मान्य नाही. ज्यांना हे मान्य नाही असेच लोक भागवतावर चुकीचे भाष्य करतात. अर्थ तर स्पष्ट आहे, यामध्ये न समजण्याजोगे काहीच नाही, परंतु धूर्त लोक अनावश्यक स्वतःचे निष्कर्ष काढतात. भाषाच सोपी असताना निराळे अर्थ काढण्याची आवश्यकताच काय? या तर्काने तथाकथित बुद्धिजीवी आणि तत्वज्ञानांनी, धर्मशास्त्रकारांनी वैदिक शास्त्रांमध्ये उत्पात माजविला आहे. कोणत्याही अधिकृत आचार्यांनी शास्त्रांवर आपल्या स्वतःच्या मताने कधीच भाष्य लिहिले नाही, परंतु तथाकथित ज्ञानी आणि नेत्यांनी मात्र स्वतःची भाष्य लिहिली आहेत आणि त्यामुळेच वर्तमान स्थितीत लोक अत्यंत घृणास्पद भौतिक अस्तित्वाच्या स्तरावर अधःपतित होत चालले आहेत. लोकांच्या कल्याणाकरिता अशा धूर्त भाष्यकारांना समाजासमोर उघडे करणे आवश्यक आहे. याकरिताच आम्ही भगवद्गीता जशी आहे तशी आपल्यासमोर सादर करीत आहोत.